तुमचे दिवस चांगले असतील तर न बोलवता गाव गोळा होईल. प्रत्येक समस्येवर काही ना काही मार्ग असतो. सर्वांचे लक्ष खळखळणाऱ्या झऱ्याकडे असते. आनंद वाटणाऱ्याच्या ओंजळी कधीच रिकाम्या नसतात. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाचे असते ती समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असलेली गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नाती संपली. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला कधीच किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीकधी एकटं पण जगायला शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर न बोलवताही गाव गोळा होईल, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊनसुद्धा कोणी येणार नाही. मनुष्याच्या दुःखाचे कारण त्याचे दुःख नसून त्याने केलेली सुखाची अपेक्षा असते. आयुष्यात फक्त प्रोफेशनली जगू नका, कधीकधी इमोशनली पण जगा. कारण प्रोफेशनली माणसं फक्त जवळ येतात आणि इमोशनली माणसं जोडली जातात. प्रत्येक समस्येवर काही ना काही मार्ग असतोच, फक्त त्यासाठी विचार शांततेने करावा लागतो. प्रवास हा दुःखाचा असोत असतो, ज्यामध्ये सुखाचे क्षण प्रवासी म्हणून येतात आणि जातात. इतरांच्या सल्ल्यापेक्षा आपलं मत जास्त महत्त्वाचं असतं. आनंद हा फक्त पैशाचा वारसदार नसतो. कधीकधी गरिबाच्या घरातलाही तो हक्काचा पाहुणा असतो. नको त्या गोष्टीला जास्त मोल दिलं की आयुष्याचा तोल साधणं कठीण बनतं. मनाचा व्यवहार जपणारा धनाचा हिशोब ठेवत नाही. मनाला चांगल्या विचाराचं कव्हर असेल तर माणूस नावाचं पुस्तक नेहमी चांगलंच दिसतं. सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार कधीच करत नसतं. ते नेहमी जसं असतं तसंच पुढे येत असतं, अगदी उगवत्या सूर्यासारखं. आयुष्यात फक्त जीव लावणारे शोधा, कामापुरते येतीलच तुम्हाला शोधत. प्रेम करणारी माणसं या जगात भेटतच असतात, फक्त समजून घेणारी व समजून सांगणारी माणसं भेटायला भाग्य लागते. जे साधं आणि सोपं असतं तेच अतिशय छान असतं, मग ते जगणं असो की वागणं. आनंद वाटणाऱ्याच्या ओंजळीत कधीच रिकाम्या नसतात, कारण त्यांना पुन्हा भरण्याचं वरदान हे निसर्गाकडून मिळालेलं असतं. खर्च झाल्याचे दुःख नसतं, हिशोब नाही लागला की वाईट वाटतं. देण्याची सवय लावून घ्या, मग येणं आपोआप सुरू होईल. मग तो मान असो, प्रेम असो की वेळ. एकटा असण्याचं एक बरं असतं, ना कोणी सोडून जाण्याची भीती, ना कोणी येईल याची आशा. ठरवलं ते प्रत्यक्षात होतंच असं नाही, जे होतं ते ठरवलेलं असतं असं नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणतात. आपल्याला तेच लोक बुडवतात ज्यांना आपण पोहायला शिकवलेलं असतं.
कठोर परिश्रम करा, यश एका दिवशी तुमच्या पायाचे चुंबन नक्की घेण्यासाठी येईल. भ्रमाचा भोपळा फुटल्याशिवाय वास्तवाचे भान येत नाही आणि जबाबदारीची जाणीव झाल्याशिवाय डोक्यातलं खूळ जात नाही, परंतु वेळ निघून गेल्यावर पश्चातापाशिवाय काहीच राहत नाही. फाटलेल्या कपड्याला साधताना क्षणभर टोचणारी सुई सर्वांच्याच लक्षात राहते, पण आयुष्यभर जोडून ठेवणारा धागा कोणालाही कधीच दिसत नाही. लांब धागा व लांब जीभ फक्त समस्याच निर्माण करतात, म्हणून धाग्याला गुंडाळून व जिभेला सांभाळून ठेवले तरच आपलं जीवन सुखी होईल. Thanks for watching. Stay blessed.